मराठा समाजाच्या आरक्षणासाठी अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे प्रस्थान केलं होतं. यावेळी संपूर्ण महाराष्ट्रातून सकल मराठा बांधवांनी या आंदोलनात सहभाग घेतला. नाशिकमधून देखील अमृतधाम शिवजन्मोत्सव सोहळा समिती पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मुंबई येथे जाऊन सकल मराठा समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात सहभागी होऊन खारीचा वाटा उचलला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य करून 27 जानेवारी रोजी मराठा समाजावर होत असलेला अन्याय थांबविण्यासाठी तसेच ओबीसींचे प्रमाणपत्र वाटपासाठी मार्ग मोकळा करून दिला. यावेळी नाशिकमधून अजय बागुल, व्यंकटेश मोरे, मामा राजवाडे, मोहन सहाणे, महेश झालटे यांनी देखील सहभाग घेतला. पंचवटी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं पंचवटी परिसरातून विजय मिरवणूक काढून मुंबई येथे गेलेल्या मराठा बांधवांचा यावेळी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर पंचवटी शिवजन्मोत्सव समितीचे नवनिर्वाचित अध्यक्षपदी गौरव गोवर्धने यांची निवड झाल्याबद्दल त्यांचाही यावेळी सत्कार झाला. या विजय मिरवणुकीसाठी अमृतधाम शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 Fast News Mohan Sahane, Panchavati, Nashik.